नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
बस स्थानक दलदलीत, पाणी, दुर्गंधी आणि गैरसोयीमुळे प्रवाशांचे हाल. पाथर्डी तालुक्यातील जुने बस स्थानक प्रवाशांसाठी धोकादायक ठरत आहे. पाथर्डी तालुक्यातील जुने बस स्थानक सध्या अत्यंत दयनीय अवस्थेत असून प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सततच्या पावसामुळे स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले असून संपूर्ण आवाराने अक्षरशः तळ्याचे स्वरूप घेतले आहे. या बस स्थानकावर शौचालयाची कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. परिणामी महिलांसह सर्व प्रवाशांना मोठी गैरसोय भोगावी लागत आहे. सार्वजनिक सोयीसुविधांचा अभाव आणि बेसुमार पाणी साचल्यामुळे प्रवास करणे धोकादायक ठरत आहे. स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणावर कचरा साचला असून दुर्गंधीने संपूर्ण परिसर वेढलेला आहे. या अस्वच्छतेमुळे डासांची उत्पत्ती वाढून साथीचे रोग पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नागरिकांच्या आरोग्यावर मोठा धोका निर्माण झाला असून स्थानिक प्रशासन मात्र अद्याप निष्क्रिय आहे. स्थानिक नागरिक व प्रवासी वर्गाने प्रशासनाकडे मागणी केली आहे की त्वरित जलनिस्सारणाची व्यवस्था करावी, परिसर स्वच्छ करावा आणि शौचालयांची सोय उपलब्ध करून द्यावी. पाथर्डीसारख्या तालुक्याच्या दैनंदिन वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या या बस स्थानकाकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देणे ही काळाची गरज आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.